त्यांनी नक्की शॉर्ट व्हिडिओ बघा, अपलोड केलेले आहेत. तर पाहिले नसतील तर, जर पाहिले असतील तर ठीक आहे, लाईक कमेंट करत जा सगळे आठवणीने. सध्या आता आरक्षणाचे व्हिडिओ पडत आहेत आपले सध्या तर. सिंगल अजून तर लाईव्हला कोणी नाही, पण बघू अजून किती येतात ते. तसे तर येतातच, असं नाही की लाईक लाईव्हला <clears throat> येतच राहतात ते. सगळ्यांनी एक छान कमेंट करायची जय श्रीरामची. कोण कोण कमेंट करणार आहे जय श्रीरामची बघू आता, कारण कॅप्शनला टाकलेलं आहे उद्या तर सगळ्यांना काय हे तर सगळ्यांनाच माहितीचे, सांगायची तर काही गरज नाही. जय श्रीराम सगळ्यांना, जय श्रीराम. सगळ्यांनी नक्की एक एक कमेंट करा जय श्रीराम जय श्रीराम. केले तर ठीक आहे, जय श्रीराम. तसे कमेंट तर पडणारच जय श्रीरामचे, असं नाही की पडणार नाहीत, जे आपले आहेत ते करणारच कमेंट, न करता असं कसं जाणार नाहीत कोणी. कारण आज लाईव्हला पण थोडं लवकरच आलेलं आहे, उशीर नाही, आज साडेनऊ वाजताच लाईव्हला आलेलो आहे. कारण आपण तर डेलीच येतो लाईव्हला, असं नाही की येत नाही. शंभर जण तर बघतायत, कोण कोण कमेंट करणार आहे जय श्रीरामचे, सगळ्यांना आनंद तर असणारच आहे, असं नाही की नाही. त्याच्यामुळे ज्यांना पण कोणाला आनंद झाला असेल तर त्यांनी जय श्रीरामची एक कमेंट नक्की करा. आपल्या तोंडून तरी एक शब्द तरी निघेल जय श्रीरामचा. त्याच्यामुळे सगळ्यांनी जय श्रीरामची एक एक सगळ्यांनी कमेंट करा. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं आणि लाईक पण करा. तीन डॉटवर जा, तीन डॉटून लाईकचं ऑप्शन आपलं ऑप्शन आहे तिथं, ते पण करा. आणि सबस्क्राईब करताना बेल आयकॉनला नक्की टिक करा. ऑल याला सिलेक्ट करा, ज्यावेळेस तुम्हाला नेक्स्ट लाईव्हला लाईव्ह येईल, कधी शॉर्ट व्हिडिओ येईल, त्यावेळेस नक्की तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल. त्याच्यामुळे तुम्ही नक्कीच एक एक कमेंट कोण कोण करणारे बघा. आता आपले ओल्ड सपोर्टर तर अजून आलेले नाहीत, आज थोडं लवकरच लाईव्हला आलो आहे, तो माझाच प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळं त्यांना काही बोलण्यात हे नाही, कारण लवकरच लाईव्ह केलेला आहे स्टार्ट आज एकोणसाठ. आणि एवढे लाईव्हला पण जमणार नाही जास्त, कारण टायमिंगच चेंज झाला आहे आपला. दहाचा टायमिंग असते, परफेक्ट टाईम दहाचा असते, परंतु आज थोडं लवकरच आलेलो आहे. बघू कोण कोण कमेंट करत आहे, कोण काय करत त्याच्याविषयी. आता सगळ्यांची मानसिकता असती कमेंट करायची का नाही, आता त्याची त्याची इच्छा असती. पण बघू आता कोण कोण करतंय. तीनशे चौतीस जण बघताय, सगळ्यांना जय श्रीराम, <clears throat> सगळ्यांना जय शिवराय मानाचा मुजरा. चला फास्ट फास्ट कमेंट करा. जय हिंद जय महाराष्ट्र शेख सर, ओके दादा. सगळ्यांनी कमेंट अशी जर कमेंट पडल्या तर मी सगळ्यांची कमेंट रीड करणार आहे, सगळ्यांचे कमेंट वाचणार आहे. त्याच्यामुळे सगळे बिंदास कमेंट करा. एक एक कमेंट करायला काही प्रॉब्लेम नाही आणि लाईक करायला पण काहीच प्रॉब्लेम नाही. तर तुमची इच्छा असेल तर, असं काही जबरदस्ती कोणाला नाही.
जय श्री कृष्णा योगेश नार्ले, जय श्री कृष्णा. अजून कोण कोण कमेंट करणार आहे फास्ट? आपलं कॅप्शन तर सगळ्यांनी वाचलंच असेल, कॅप्शन नाही वाचलं असं नाही होणार, सगळ्यांनी कॅप्शन तर वाचलंच असेल, त्याच्यामुळे सगळ्यांनी एकदा कॅप्शन वाचा, नंतर कमेंट करा. सगळ्यांनी कमेंट केलं तरी अडचण नाही काही आपल्याला, सगळ्याच्या सगळ्यांची कमेंट वाचणार आहे. <clears throat> तीनशे बावन्न जण बघतात आहे, मग चारशे दोन झाले. आता कमेंट करायला काहीच प्रॉब्लेम नाही सगळ्यांना. जय श्रीराम, जय शिवराय सगळ्यांना. चला फास्ट फास्ट कमेंट करा, एक एक सिंगल कमेंट करायला काहीच अडचण नाही. तीन डॉटर जा, तीन डॉटर लाईकचं ऑप्शन आहे, तिथून लाईक पण करून घ्या सगळ्यांनी. जय श्री वसुदेव, जय श्री. सगळे आता आपापली कमेंट करणार आहे तर सगळ्याच्या क आर्मी. ओके दादा, लाईक पण करा तुम्ही. योगेश भाऊ लाईक करा, शेख सर लाईक करा, आर्मी भाऊ लाईक करा तुम्ही पण, कारण आलात म्हटलं तर लाईक करायला काहीच अडचण नाही. आता आपले तर जे आहेत ते तर येणार सगळे. विशाल एस पाटील, जय बाळूमामा. तुमची कमेंट आहे ती सगळ्यांची रीड करतोय, कमेंट कोणाचीच मी इग्नोर करत नाही, त्याच्यामुळे सगळ्यांनी बिंदास कमेंट करा. एक सिंगल कमेंट आणि सिंगल लाईक, ह्याच्या पलीकडे काहीच नाही. दोनशे तेहतीस, अजून किती किती येतात ते बघू आता. हायेस्ट आकडा चारशे तर क्रॉस झालेला आहे, चारशे तीस आत्ता पण आहेत सध्याच्या टायमिंगला. आता बघू कोण कोण कमेंट करतात ते. जय श्रीराम दादा. सगळ्यांनी जर कमेंट केलं तर एक एक सिंगल कमेंट करायला काही प्रॉब्लेम नाही. एकदा जर कमेंट पडायला लागले का अशा फास्ट कमेंट पडतात ना की वाचता पण येत नाही, एवढे फास्ट फास्ट कमेंट पडतात. त्याच्यामुळे बघू आता तुम्ही कुठून आहात. मी बीडवर नाही दादा, मी त्या झोपायला चाललो. ओके दादा, कारण मी पण झोपणार थोडं लवकरच आज, कारण जागण्याची काय कॅपॅसिटीच नाही, कारण आज जरा बाहेर गावी होतो ना, असं म्हणजे खूप त्रास व्हायला लागला थोडा. बघू आता तुम्ही जर कमेंट. प्रसाद प्रसाद जय श्रीराम दादा, जय श्रीराम. मला एक लाईक पण करा, जे आलात म्हटलं आता लाईक करायला काही प्रॉब्लेम नाही, लाईक पण करा तुम्ही. लाईक तर करायला काही विशेष नाही, लाईक तर करतातच सगळे आणि कमेंट पण करतातच, आणि सबस्क्राईब तर काही विचारायचं कामच नाही. सबस्क्राईब तर जे पण नवीन येतं सबस्क्राईब न न सांगता पण सबस्क्राईब करून जाते. आपल्याला जास्त कोणाला म्हणायची पण गरज पडत नाही की सबस्क्राईब करा. सगळे आपले शॉर्ट व्हिडिओ बघतात, ते शॉर्ट व्हिडिओ बघूनच सगळे सबस्क्राईब, लाईक, शेअर सगळे करतात. कारण आपले काही व्हिडिओ काही वाई वाईट नसतात, कोणाला असं काही वाटेल असं काहीच नाही, सगळे म्हणजे एकदम मस्त पडतात आणि लाईक आणि व्ह्यूज पण चांगले जातात, असं नाही की व्ह्यूज जात नाहीत. आत्ता मगाशी एक शॉर्ट व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो पण बऱ्याच जणांनी बघितलं, दोन तीनशे व्ह्यूज झाले त्याचे. हाय दादा, जय श्री कुंभार हाय. कारण शॉर्ट व्हिडिओ तर सगळे आठवणीनेच बघतात.
जय श्रीराम. तनुजा शिंगारे, जय श्रीराम, जय श्रीराम. कुठून आहात ते पण सांगा. नवीन दिसताय चॅनलवर, चॅनलला पण सबस्क्राईब नक्कीच करा आठवणीने. आणि शॉर्ट व्हिडिओ बाकीचे पण टाकलेले आहेत नक्कीच. लाईव्ह यायचा विषय काय आहे, आपल्या सगळ्यांसोबत बोलायचं, कारण आपल्या सगळ्यांची ओळख होती, हीच आपली लाईव्हचा विषय. कारण असं तर कोणी पण येते फायद्यासाठी, कोणाचे सबस्क्राईब वाढायला, कोणी सबस्क्राईब तर वाढतच असं नाही की बरेच जण बाकी काहीतरी विषय घेऊन येतात, सांगतात, वेगळं सांगतात, वेगळंच असतं. परंतु आपण एक ओळख निर्माण करतो सगळ्यांसोबत. असं नाही की प्रत्येकच फायद्यासाठी नाही, कारण आसपासचे बरेच जण यूट्यूबर असतात, ते बरेच जण आपल्या बोलण्याचा प्रयत्न करतात आहे. आणि आस आपल्याजवळ आसपासचे बरेच जण असे जॉईन व्हायला लागले ते, असं नाही की, कारण सोलापूर, धाराशिव, मुंबई, पुणे बऱ्याच ठिकाणाहून ओळख झाली, एक आपली ओळख पण होती. असं नाही की प्रत्येकजणच काही विषय घेऊन यायचं काही कारण नाही. योगेश शने रायडर, हाय दादा. आता तुम्ही जर असं जर दुसऱ्याच्या जर लाईव्हला गेला असता तर तुम्हाला तुमची कमेंट पण वाचली गेली नसती. कारण एकदा ट्राय करा मोठ्या ह्या क्रिएटरला, तिथं पण तुमची कमेंट पण रीड करत नाही जास्त आणि बघत पण नाहीत. कमेंटवर कमेंट पडत राहतात, त्यांना बघायला तेवढा टाईम पण भेटत नाही. परंतु आपण सगळ्यासोबत बोलतोय आणि सगळ्यासोबत गप्पा मारतोय, सगळे जे कमेंट करते त्यांचा रिप्लाय देतोय, असं नाही की देत नाही. त्याच्यामुळं आदिनाथ काजळे, जय श्रीराम हो, जय श्रीराम. लाईक पण करा दादा, आलात म्हटल्यावर लाईव्हला लाईक करायला काही अडचण नाही तुम्हाला पण. One eighty two at from Kolhapur Gargoti. Okay, कोल्हापूरवरून. आता तुम्ही जर कमेंट जर नसती केली तर तुमची ना आपली काही ओळख वगैरे झाली असती का? काहीच नाही. त्याच्यामुळं एक ओळख पण होती आणि बोलणं पण होतं आणि तुमच्या मनात काय असं ते पण कमेंटमध्ये बोलताय. त्याच्यामुळे आपला लाईव्हचा विषय तेच आहे आज. शहाऐंशी एटी सिक्स. कारण आज जरा बसायची पण कॅपॅसिटी नाही, कारण खूप त्रास व्हायला लागला आज. बघू थोडा वेळ जेवढं बसणं होते. आदिनाथ काजळे, छत्रपती संभाजीनगर. ओके दादा, छत्रपती संभाजीनगर दादा आपलं जॉईन झालेलं आहे. एटी एटीन एटीन दोनशे अठ्ठ्याऐंशी. सगळ्या चला चला फास्ट सगळ्यांनी जॉईन व्हायचं आणि एक कमेंट करायची. जर तुमची इच्छा असेल तरच करा, कारण उद्या तर आता एवढं मोठं देशभरात मोठा आपला दीपावलीचा सारखा सण साजरा व्हायला लागला आहे. आणि एकीकडं मराठा आरक्षणाचा पण विषय, आपल्यासाठी मराठा आरक्षण पण खूप महत्त्वाचं आहे. चला फास्ट कमेंट करा आणि लाईक पण करायचे. जे पण नवीन आहेत त्यांनी लाईक आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका.
ठीक आहे, आता एक ब्लॉग थोडं हळूहळू बनवा वाटायला लागलेत, कारण आपण कुठे आहेत काय हे पण सांगितलं तरी कोणाला आवडत आहे तर, परंतु आता थोडा वेळच भेटत नाही, त्याच्यामुळं पण प्रॉब्लेम यायला लागला आहे. लाईव्ह स्ट्रीम नाही तर काहीतरी काहीतरी करणार तर आहेच, आपण गप्प बसणाऱ्यातले नाहीत. कारण मी धडपड तर करायलाच पाहिजे. काय जर करायचं म्हटलं तर मेहनत करावंच लागते आणि धडपड मेहनत आणि धडपड केल्याशिवाय तर काही भेटत नाही. त्याच्यामुळे एक जिद्द पाहिजे, आपण काहीतरी करू शकतो आहे आणि करून दाखवतो पण असते. कारण मी झिरोपासून स्टार्ट केलं तर आपलं चॅनल पण मॉनिटाईज झालेलं आहे. त्याच्यामुळं काहीतरी करायचं म्हटलं तर नक्कीच होतं आहे. जर आपण तुमचं नाव नाव कस नेमकं कसं दादा, जे आहे ते आहेच दादा. कारण काही जर करायचं म्हटलं तर मेहनत करावंच लागते आणि त्यात ते त्यात आपलं चॅनल पण मॉनिटाईज झालेलं आहे आणि ते तीन डॉलरच्या आसपास थोडी अर्निंग पण झालेली आहे. असं काही नाही, अर्निंगसाठी सगळ्या गोष्टींना आतापासून अर्निंगसाठी जर करायचं म्हटलं असतं खूप काय झालं असतं, परंतु एक आपल्यात काहीतरी आहे बोलायचं, त्याच्यामुळे आपण सगळ्यासोबत बोलतो आहे. आणि बघू ब्लॉग वगैरे जर टाकलं काही जर तर नक्कीच सांगेल आणि सगळे बघताल अशी अपेक्षा, कारण आपले आता तीस हजार सबस्क्रायबर झालेले, त्याच्यातले शंभर जण तर बघतील, ह्याच्यापेक्षा जास्त नाही. कारण शंभरपासून स्टार्ट केलं तर ते बरेच लांब जाईल. आणि काय यूट्यूबला आलं की लगेच काय सगळ्या गोष्टी भेटत नसतात, कारण सहजासहजी चॅनल मॉनिटाईज हे होत नाही. तुम्हाला जर चॅनल मॉनिटाईज करायचं असेल तर लाईव्ह स्ट्रीम नक्की करा. लाईव्ह स्ट्रीमचा वॉच टाईम सगळं काउंट होतो लाईव्ह ह्याला मॉनिटाईजसाठी. तर कोणाला माहीत नसेल तर काही जणाला माहिती आहे, त्याच्यामुळे काही विषय नाही. कारण लाईव्ह स्ट्रीम करायचं कारण तरी काय असते, बरेच जण लाईव्ह स्ट्रीम करतात, ते वॉच टाईम काउंट होतो आहे आपला सगळा. मॉनिटाईजसाठी जो क्रायटेरिया असतो आहे तो लाईव्हच्या स्ट्रीममधून सगळा काउंट होतो. कारण आपण जसं की आता आता माझ्या लाईव्हला सध्या ते शंभर जण जण बघतात, एकशे साठ जण, सत्तर, समज दोन एकशे ऐंशी जण जर एक मिनिट जर बघितलं कोणी एकशे ऐंशी जणांनी स्टार्टिंगला, तर ते एकशे ऐंशी म्हणजे तीन घंटे एका मिनटात तुमची पूर्ण व्हायला लागली. असं चार हजार तासाचा वॉच टाईम आहे. दिवसातून जर तुम्ही आता दोन तीन जरी लाईव्ह केले तरी शंभर पन्नास साठ तर घंटे आरामशीर होतात एका लाईव्ह स्ट्रीमला. जवळपास वीस तीस मिनटाची लाईव्ह स्ट्रीम केली. काही काही जणाला आता कसं शॉर्ट फीडमध्ये जर नाही लाईव्ह गेला तर वॉच टाईम नाही काउंट होत जास्त, कारण ला शॉर्ट फीडमध्ये जर गेला तर खूप म्हणजे पटपट लाईव्ह स्ट्रीमचा वॉच टाईम काउंट होते. कारण मी माझे लाईव्ह स्ट्रीमचं एक एक चा वॉच टाईम जवळपास पन्नास साठ घंटे कधी कधी झालेला असतात, कधी कधी ऐंशी घंटे झालेला आहे. म्हणजे असे मॉनिटाईजसाठी चांगला फायदा होतो लाईव्ह स्ट्रीमचा. ते पण सांगत असते नेहमी लाईव्हमधून मी सगळ्याला सांगत असते, कारण नवीन नवीन जॉईन होतात ते सबस्क्राईब करतात, ते काहीतरी आपल्यापासून जर आपले आपण ज्या गोष्टी केलेल्या आहेत त्याच्यातून जर कोणाचा जर फायदा होत असेल तर नक्की सांगायला काही हरकत नाही. आणि हे लाईव्ह स्ट्रीमचं बऱ्याच जणांनी नाही सांगितलेलं अजून पण, तुम्हाला एकदा बघा तुम्ही की बऱ्याच जणांनी नाही सांगितलं की लाईव्ह स्ट्रीमचा काय फायदा होतो, लाईव्ह स्ट्रीम केल्याने काय होते, मॉनिटाईज होतं का चॅनल, बरेच जण नाही सांगत. आपण सगळ्याला सांगत. दीपाली देशमाने गोईमोहर कसला गेम करताय?
आता ते गेम स्टार्ट झालेला आहे. गेम ओव्हर व्हायला खूप टाईम आहे, पण ते होऊ शकत नाही, कारण आपण थांबणाऱ्यातले नाही, पुढं पुढं तर जाणाऱ्यातले आहोतच. कारण मेहनत करायला आपल्याला आवडते. काहीतरी एक टार्गेट जर ठेवलं तर नक्कीच काहीतरी होण्यात होतंच, असं नाही की नाही होत. त्याच्यामुळे जर तुम्ही नवीन यूट्यूबर असाल, नवीन जर यूट्यूब चॅनल ओपन केलेला असेल तर मेहनत करा. मेहनत केल्यावर तुम्ही नक्की पुढे जाल आणि जातंही, कोणी रोखू शकत नाही. जर आपल्यात जर काही जर स्किल असेल, काय जर बोलायचं आपल्या टॅलेंट जर असेल तर तुमचं चॅनल नक्की पुढे ग्रो होईल, जर नवीन असाल तर. आणि कोणाला मनापासून करायची इच्छा असेल तर, कारण यूट्यूबला बरेच पैसे पेमेंट वगैरे भेटतं आहे, असं नाही की भेटत नाही. कारण जर आपल्याकडे जर कंटेंट वगैरे चांगले असतील तर ॲड लागतात, त्याच्या ॲडचे पैसे आपल्याला भेटतातच. ते तर आपल्यालाच भेटणार ना, यूट्यूबला थोडी जाणार सगळेच. मराठी गेमिंग गणेश भाऊ बोला, पबजी वगैरे डाउनलोड केलेला आहेस का तू? पबजी असेल तर रिक्वेस्ट टाक मला, आज बघू ट्राय करून चालतोय का. भाऊ राग राग आला होता का? नाही, असं काय नाही राग, फक्त तसे काही कमेंट करत जाऊ नका, कारण बरेच जण बघणारे असतातही. आणि तुम्ही जर तसे जर कमेंट केलं तर कसं नाही बरं वाटत. जेवण झालं का? हो, जेवण वगैरे झालं आहे. आज जरा बाहेरच होतं, त्याच्यामुळे लाईव्हचा दुसराच आहे आता, कारण लाईव्ह स्ट्रीम केलेच नाही आणि बाहेर असल्यामुळे काय करता बी आलं नाही. चला म्हटलं एक लाईव्ह स्ट्रीम करावं आता, करोना डाउनलोड उद्या. ओके चालतंय, करा. लाईव्ह स्ट्रीम तर नाही चालणार मोबाईलवर, पण असंच खेळत जाऊ, थोडं ट्राय तरी होईल. आत्ता नेट नाही, ओके चालतंय ना, काही अडचण नाही. नेट नाही म्हणतो लाईव्हला कमेंट करतोय, वा काय टॅलेंट आहे म्हणायचं तुझ्याकडं, हुशार आहे म्हणायचं मग तू. फिफ्टी फाईव्ह पंचावन्न, अरे एवढं पण नाही रे. ओके चालतंय, असंच मजा केली, असं काय नाही माहिती आहे. कारण पबजीला वगैरे डा नेट लागतंच, असं नाही की जास्त पण नाही लागत त्याला, पण लागतंच. मी कमेंट केली नाही होते ना. ओके, दोनशे एम बी असेल कमी जास्त. ओके चालते, काय अडचण नाही. लाईव्ह स्ट्रीमला तेवढं नाही वाचवत, लाईव्ह स्ट्रीमला बरंच लागतं नेट पण. मी तर नाही केले अजून, जसं की मोबाईलचाच प्रॉब्लेम, मोबाईलच चालत नाही तर लाईव्ह स्ट्रीम कसं करणार. त्याला मोबाईल चांगला लागतो लाईव्ह स्ट्रीमला, कारण डायरेक्टली यूट्यूबहून पण हे होत आहे, गेमिंग होते, ॲप वगैरे घ्यायची पण गरज लागत नाही, त्यातून पण होते. पण बघू, पण मोबाईलचा प्रॉब्लेम असल्यामुळे मोबाईल चांगला लागतो आहे गेमिंगला.
Forty six. आता तर आपण सध्या तर काय नाही, सध्या फक्त आपले सबस्क्रायबर वाढतात तेच चालू आहे टार्गेट आता, बाकी काय नाही. आता एकतीस हजार झालेले तर उद्या कधी दोन तीन दोन चार दिवसात बत्तीस हजार पण होतील कदाचित. आणि ते वाढत वाढतच चाललेल, कमी तर होणार नाहीत, आता वाढणारच आहेत. अजून पण बघा इंस्टाग्रामला जे पण लाईव्ह येते ते कशासाठी? फॉलोअर्स वाढण्यासाठी, कारण ला लाईव्ह हा बघण्यासाठी भरपूर असतात आहे. मग आपण पण यूट्यूबला काय सबस्क्रायबर वाढत असतील तर लाईव्ह करायला काय अडचण आहे? अडचण तर काहीच नाही, बिंदास करायचं लाईव्ह आणलं असता. जर तुम्ही लाजलात तर तिथं संपलात. ट्वेंटी फाईव्ह, पंचवीस, ट्वेंटी फाईव्ह, सोळा मिनटं झाली, सोळा भरपूर झाले आता मिनटं पण, असं नाही की नाही. ती कमेंट धीरज केली होती. ओके चालते, काही अडचण नाही, काही अडचण नाही. ओके दादा. एकतीस पॉईंट तीन के आपले आता सध्या पण सबस्क्रायबर झालेले आहेत. आणि तुम्ही जर लाईव्ह जर आपल्या लाईव्ह जर सगळे व्ह्यूज केले तर तुम्हाला प्रत्येक लाईव्हला ॲड दिसणार आणि व्ह्यूज पण दिसणार, किती व्ह्यूज गेलेले आहेत. जर खोटं वाटत असेल तर नक्की बघा तुम्ही सगळेजण जे पण आत्ता बघतात आहे ते लाईव्ह एंड झाल्यानंतर सगळे लाईव्हवर जर तुम्ही जाऊन बघितलं तर प्रत्येक लाईव्हला ॲड दिसणार तुम्हाला, ॲड लागलेली. कारण ॲड कधी लागते? ज्यावेळेस आपलं चॅनल मॉनिटाईज होईल त्याच वेळेस ॲड लागते, असे तर ॲड वगैरे काही लागत नाही. कधी कधी एखाद्या व्हिडिओला लागते, असं नाही की लागतच नाही, परंतु शक्यतो तर मॉनिटाईज झाल्यानंतरच ॲड लागते. तसं की आपल्या लाईव्हला एकदा बघा तुम्ही सगळे व्हिडिओ चेक करा, तुम्हाला प्रत्येक लाईव्ह व्हिडिओला ॲड दिसेल, नवीन नवीन ॲड दिसतात. बघा एकदा ट्राय करून तर बघायला काही अडचण आहे. तुम्ही जर नवीन जर असाल चॅनलवर तर एकदा नक्की बघा, कारण चॅनल तर मॉनिटाईज झालेलं आहे, आपल्या सगळ्यांना सांगितलं मी, फायनली झालेलंच आहे आपलं. एक व्हिडिओ पण बनवणार आहे मी, कसं काय केलं आहे, कधी काय म्हणजे की मॉनिटाईजपर्यंत काय काय आपण केलं आहे ते सगळ्याला सांगणार आहे. त्याचा फायदा नक्की होईल तुम्हाला पण, मी जे ट्राय केलेलं आहे ते एक ट्रिक असते, प प्रत्येकाचीच ट्रिक असतेच की मॉनिटाईज कसं करायचं चॅनल. तसं आपण पण एक काहीतरी वेगळंच केलेलं, त्याच्यामुळे मॉनिटाईज वगैरे झालेलंच की. ट्रिक म्हणजे काय, आपण काय पैसे देऊन वगैरे काय केलं नाही, आपल्या स्वतःच्या ह्याच्यावरच केलेलं आहे. मच्छिंद्र हिंगे, जय श्रीराम, जय श्रीराम दादा. नाही चला भेटू नंतर नेक्स्ट लाईव्हला सगळ्यांसोबत. आता तर थांबूया इथंच, कारण उशीर झालेला आहे. उशीर नाही झालेला, टायमिंग वगैरे नाही झाला, पण आज थोडा कंटाळा पण आलेला आहे. बोलायची पण आज मनस्थितीच होईना आज, जसं की दररोज बोलत असते. कारण आज बस पण वाटा नाही एवढे, म्हणजे हे व्हायला लागले आज. मोनाली भाऊचा नंबर कोणी दिला काय मला पण आयडिया नाही काहीच. मला मी माझ्याकडे काय तुमचा नंबर, तुम्ही त्या दिवशी कमेंट केली ना, त्या कमेंटवरचा नंबर घेतला असेल एकदा आठवा तुम्ही, कारण मी काय कोणाला नंबर वगैरे नाही देत. तुम्ही कमेंट केली ती मला त्या दिवशी. M S twenty one gamer Ram Ram दादा, राम राम. त्या दिवशी तुमचा नंबर घेतलेला असेल एकदा आठवणीत आणा, कारण असं लाईव्हला जर तुम्ही कमेंट केलेत ते दिसतात, त्याच्यामुळे मी नंबर वगैरे काही शेअर करत नाही कोणाला. चला या फास्ट सगळ्यांनी, किती जण येतात आहे त्याच्यावर डिपेंड आहे. एकोणीस. एकदा असं बघायचं काय रोटेट करून बघू आता रोटेट होत. स्क्रीन रोटेट केलेली तरी पण जाणार तर आहेच आपला शॉर्ट फीडमध्ये जातोय लाईव्ह जातोय, कारण होतंय तसं. एवढंच आहे की फुल स्क्रीन दिसते, बाकी काही नाही विषय. ते की उभं दिसते असं. ठीक आहे, जस्ट ट्राय केलं बाबा, म्हटलं होते का तसं रोटेट वगैरे होते, काय अडचण नाही. असं सगळ्यांना फुल दिसते त्याच्यामुळं काय, कारण शॉर्ट फीडमध्ये असंच सारखे जातं ते. Twenty one pickup lover okay. चला दादा भेटू नंतर नेक्स्ट लाईव्हला. तोपर्यंत सगळ्यांना गुड नाईट, जय शिवराय. भेटू नंतर आपण, नंतर तर भेटणारच आहेत, असं नाही की नाही. तोपर्यंत सगळ्यांना जय शिवराय. Okay, good night, okay bye सगळ्यांना.